नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, सोलापूरमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे पूर्णपणे बघायला मिळणार आहे. तर आज सोलापूर बाजार समितीमध्ये मार्केटमध्ये कांदा बाजार भावात काय बदल झाला आहे, चला तर जाणून घेऊया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. तर बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आज आवक आलेली आहे 10,659 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात सोलापूर बाजार समितीमध्ये बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, कमीत कमी दर सोलापूर बाजार समितीमध्ये आज 100 रुपये क्विंटल कांदा विकला. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजे सरासरी बाजारभाव 1000 रुपये क्विंटल सोलापूरमध्ये विकला कांदा. तर जास्तीत जास्त दर 1900 रुपये क्विंटल. तर हे होते सोलापूरचे कांदा बाजार भाव.